Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
की खालीवर थोडंसं प्लॉट दिसायला लागले, कुठं पोगी आकूड अडकणे, पोगी अडकणे, थोडं शॉर्ट निघणे, असं म्हणजे थोडंसं जाणवायला लागलं.
अडकणे, पानं शॉर्ट,
तर आजच्या घडीला जर बघितला तर हा प्लॉट आपला कंटिन्यू 4 महिन्याचा प्लॉट आहे. तर ह्या 4 महिन्याच्या प्लॉटमध्ये आपण चांगलं समाधानकारक आपण रामा ॲग्रोच्या उत्पादनावरती आहे.
समाधानकारक आहात.
सुरुवातीपासून जर रामा ॲग्रोचं रिझल्ट घेतले तर 100% प्लॉट सक्सेस होतात.
रामकृष्ण हरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी समाधान तांबे, बाळूमामा ॲग्रो, झंजेवाडी. तर आपण तरंगफळ या ठिकाणी आलेलो आहे केळीच्या प्लॉटवरती. ही केळीची उन्हाळ्यातली लागण आहे. तर आपण ह्याला टोटली रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. तरी शेतकऱ्याकडून आपण जाणून घेऊया कसा रिझल्ट बसला. नमस्कार, तुमची ओळख करून घ्या.
नमस्कार. नमस्कार, मी लालासो महानवर फ्रॉम तरंगफळ. मी ऐन उन्हाळ्यात लागण केली होती, 5 फेब्रुवारी लागण आहे. तर पाण्याचे शॉर्टेज वगैरे असल्याकारणानं आपल्याला थोडंसं सुरुवातीला या सुरुवातीच्या काळात थोडंसं त्रास झाला. बाहेरचे प्रोडक्ट आपण ड्रिचिंग वगैरे घेत होतो सुरुवातीची.
ड्रिंकिंगसाठी
एक महिना आपण सुरुवातीची ड्रिचिंग घेतल्यानंतर आपल्याला रिझल्ट असं भेटलं की खालीवर थोडंसं प्लॉट दिसायला लागले, कुठं पोगी आकूड अडकणे, पोगी अडकणे, थोडं शॉर्ट निघणे, असं म्हणजे थोडंसं जाणवायला लागलं.
अडकणे, पानं शॉर्ट,
आणि नंतर समाधान सरांची भेट झाली आणि त्यांच्याकडून मी थोडंसं रामा ॲग्रोचं डिटेल्स घेतलं. तर रामा ॲग्रोचं डिटेल्स घेतल्यानंतर त्यांनी आपल्याला सुरुवातीला आपल्याला प्रोडक्ट त्यांचं उत्पादन द्यायला चालू केली. तर उत्पादन द्यायला चालू केल्यानंतर पहिल्यांदा त्यांनी आपल्याला केळी स्पेशल दिलं. तर केळी स्पेशल
केळी स्पेशल, रूट मॅजिक, मायक्रोन्यूटन सोबत
आणि root magic sorry आणि मायक्रोन्यूटन, तर चिलेटेडमध्ये हे दिलं.
route magic आणि मायक्रोन्यूटन 1 लिटर ह्याची
तर तिथून पुढं आपल्याला पानामध्ये अंतर आणि बऱ्यापैकी आपल्याला त्या झाडामध्ये ग्रोथ दिसायला लागला. तर ते ग्रोथ दिसल्यानंतर आपण काय केलं, त्यानंतर त्यांचे उत्पादन आपण तिथून पुढं वापरायला कंटिन्यू केले.
कंटिन्यू
तर आजच्या घडीला जर बघितला तर हा प्लॉट आपला कंटिन्यू 4 महिन्याचा प्लॉट आहे. तर ह्या 4 महिन्याच्या प्लॉटमध्ये आपण चांगलं समाधानकारक आपण रामा ॲग्रोच्या उत्पादनावरती आहे.
समाधानकारक आहात. तर ऐन उन्हाळ्यात आपली लागण आहे.
हो,
तर ऐन उन्हाळ्यात बाकीचं शेतकरी कसं रोपांची मर होती, पोगा जळणे, कुठं बुरशी लागणे, परत तो शेतकरी नादी लागत नाही केळीच्या. तर आपण लावल्यानंतर आम्हाकडे प्रोडक्ट तुम्ही वापरलं महिन्यानंतर, तर तुम्हाला कसं वाटलं की बाबा ग्रोथ चांगली वाटली, मराची मर कमी झाली, असं काय?
बरोबर, 100%. कारण विषय असा झाला, ज्यावेळेस आपण रामा ॲग्रोची वापरायच्या अगोदरचं जे प्रोडक्शन होतं तर त्यामध्ये आपल्याला काही मर रोग दिसायला लागला, त्यानंतर व्हायरसचा काही प्रमाण दिसायला लागलं. आणि व्हायरसचं प्रमाण दिसायला लागल्यानंतर ज्यावेळेस आपण रामा ॲग्रोची प्रोडक्ट निमकरंज असेल, घटमुट असेल, असे प्रोडक्ट आपण घेतल्यानंतर तर ते जागेवरतीच थांबलं आणि जागेवरती थांबलं आणि त्याच्यावरती आपल्याला रिझल्ट त्यामध्ये रोपामध्ये चांगल्या प्रकारे दिसायला लागले आणि पानामध्ये अंतर वगैरे व्यवस्थित दिसायला लागलं, त्या लांबी रुंदी वगैरे सगळ्या बुंदा वगैरे व्यवस्थित आपल्याला त्या रामा ॲग्रोच्या ह्याच्यामध्ये दिसायला लागला.
नेमकं घटमुट नाही, पानातलं अंतर, लांबी रुंदी, पोगा सरळ.
आणि त्यानंतर रामा ॲग्रोची जी प्रोडक्ट आहेत खरंच शेतकऱ्यांनी वापरावीत आणि त्यांचं रिझल्ट त्यांनी घ्यावेत, 100% घ्यावेत. सुरुवातीपासून जर रामा ॲग्रोचं रिझल्ट घेतले तर 100% प्लॉट सक्सेस होतात, हे आम्ही त्यांना ग्वाही देतो.
तुम्ही समाधानकारक आहे का?
येस, आम्ही 100% समाधानकारक आहेत.
तर आपण पहिल्यांदा काय काय वावर यूज केलं? पहिलं आपण केळी स्पेशल
आम्ही सुरुवातीला एक महिन्यानंतर जे आम्हाला सांगितलं की बाबा खालीवर टोटल मर होत होती, 100% एक शेवडी प्लॉट होता, तर त्यासाठी आपण पहिले ड्रेसिंग आपल्याला केळी स्पेशलमध्ये दिलं आणि त्यामध्ये केळी स्पेशल आपण सुरुवातीला दिल्यानंतरच आपल्याला त्यात रिझल्ट दिसायला लागले
प्लॉट खालीवर झालता, मर होत होती, पानातलं अंतर सुटत नव्हतं, एक शिवडी प्लॉट चाललेला. त्यासाठी आपण पहिले ड्रेंचिंगच घेतली, मायक्रोन्यूटन आणि रूट मॅजिक आपण त्यांना दिली. 8व्या दिवशी त्यांना रिझल्टच असा आला की पानातलं अंतर सरळ, पोगा सरळ चालायला लागला.
100%. आणि जर आम्हाला रिझल्ट वाटले नसते तर आम्ही तिथून पुढं कंटिन्यू केलंच नसतं. हा विषय तेवढाच महत्त्वाचा आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हा उन्हाळ्यातला प्लॉट असून सर्व प्लॉट हा एक समान आहे. सगळीकडे तुम्ही बघू शकता सगळा प्लॉट एक समान आहे.
हा टोटल
बुंद्याची साईज एक आहे आणि मर काही सुद्धा नाही. पोगा सरळ आहे.
पोगा सरळ आहे.
पानाची लांबी रुंदी कशी आहे बघा, पाण्यातील अंतर.
तर बुंदा बघा, आपला 4 महिन्याचा हा बुंदा आहे, म्हणजे 4 महिन्याची रोपं आहेत आपली.
तर शेतकरी हां
4 महिने कंप्लीट नाही आहेत अजून,
तरी सुद्धा असा बुंदा झालेला आहे. आपल्या केळी स्पेशलचा हा रिझल्ट आहे.
4 महिने कंप्लीट होणार आहेत आणखी.
कमाल कशाची आहे नेमकी?
तर हा सगळी कमाल रामा ॲग्रोचीच आहे.
केळी स्पेशल, ज्ञानशक्ती.
केळे स्पेशल असेल, ज्ञानशक्ती असेल, तर त्याच्यात जे प्रोडक्ट 1261ची आतापर्यंत आपल्याला 2 केंद्र गेलेत ह्याच्यात.
तर पुढील काळात आपण हे जी वेन अवस्थेत एक शूटिंग घेणार आहोत, पार्ट दुसरा घेणार नाही आणि कटिंगच्या टायमिंगला पार्ट तिसरा घेणार आहे. ह्याचा वेण्याच्या टायमिंगला कसं कमळ पडते, किती फण्या पडते, त्या फणीतलं अंतर काय आहे, हे सगळं आपण नंतर बघणार नाही. तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
नमस्कार.